राज्य शासनाची शिवभोजन थाळी ही योजना आता बंद होणार आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर निधी अभावी ही योजना बंद करावी लागते असं काही जणांचं मत आहे. या संदर्भात पुण्यामध्ये जे शिवभोजन थाळीचे केंद्र चालवतात असे सर्व अधिकारी आणि पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. ही योजना खरंच बंद होतीये का?
आता तशी न्यूज पण आलेली आहे आणि बऱ्याच कानावर गोष्टी पडतात आहेत की ही योजना बंद करण्यात येणार आहे. बहुतेक अपुऱ्या निधीमुळे या योजना बंद करण्याचा किंवा याला कुठेतरी कात्री मारण्याचा निर्णय सरकार घेणार आहे असं लक्षात येत आहे.
म्हणजे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या काही नागरिकांना योजना पुरवल्या गेल्या, ज्या काही लाडकी बहिणीची योजना असेल, यामध्ये जवळपास अनेक कोटी महिलांना याचा फायदा झाला, तर कुठेतरी हा निधी तिकडे वळवल्या कारणाने शिवभोजन थाळी बंद करावी लागते असं वाटतंय.
तो निधी वळवलाय का नाही माहित नाही, पण त्या दुसऱ्या योजनेंना निधी कमी जास्त जातोय, त्याच्यामुळं कुठेतरी शासनाच्या तिजोरीवर आता भार येतोय असं वाटतंय आणि तो भार कमी करण्यासाठी कुठं ना कुठेतरी कुठल्या ना कुठल्या तरी योजनेला शासनाला कात्री मारावी लागते आणि त्यात शिवभोजन ही योजनेला बहुतेक कात्री मारण्याचा उद्देश शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा दिसतो.
बर बर बर. अतिशय लोकप्रिय ही योजना आहे. खरं तर अनेक गरजू नागरिकांना याचा फायदा होतो. जवळपास 10,000 नागरिकांना याच्यातून रोजगार देखील उपलब्ध झालेला आहे आणि राज्यभरात अनेक शिवभोजन केंद्र आपल्याला पाहायला मिळतात. मग अशा वेळेस या लोकांचं आता काय नोकरी जाणार, कसं काय होणार?
ह्या शिवभोजन केंद्र बंद झाली तर ताबडतोब या माणसे बेरोजगार होणार आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्ती गंभीर हे 2-1 लाख माणसं रोज जेवत आहेत, त्यांना अन्नधान्य रोजचा जेवणाची एक वेळाची भूकमारी सहन करायला लागणार आहे.
बर.
आणि ही मुलं कशी आहेत की सगळे गरीब मुलं आहेत, सगळे घेण्या योजनेला लाभ घेणारे.
हो.
आणि 2 लाख मुलांना, बायकांना. आणि दुसरं हे तुम्ही म्हणता लाडकी बहीण, हे ज्यात 50% लाडकी बहीणच जेवतात त्याच्यामध्ये, बायका बायका पोरी पण जेवतात त्याच्यामध्ये.
बर.
तर तुम्ही एकठाळे काय म्हणतात. आणि असं न्यूज आहे की कन्फर्म की लाडकी बहिणीसाठी अन्नदा तो कुठला शिधा, एक आपला आनंदाचा शिधा आणि शिवभोजन याच्यावरती 100% कात्री पडणार असं फायनान्स मिनिस्टरकडनं सांगण्यात आलेलं आहे.
आनंदाचा शिधा.
बर.
आम्ही भेटायला पण गेलो होतो यांना
कुणा कुणाला भेटलात तुम्ही काय?
आतापर्यंत आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो आहोत, उपमुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो आहोत,
हा हा.
भुजबळ साहेब.
छगन भुजबळ साहेबांना भेटलेलो आहे, मुंडे साहेबांना भेटलो आहे.
या संदर्भात काय सांगण्यात आलं?
प्रत्येकाचं मत हेच आहे की योजना आम्ही बंद होऊन देणार नाही, पण तसा ठोस पुरावा काही अजूनपर्यंत सादर केलेला नाही.
बर बर. शेवटी सरते शेवटी ते हा निर्णय जो आहे, ती योजना बंद करायचा का चालू करायचा, या अर्थ खात्यावरती डिपेंड आहे. अजित पवारांची तुम्ही भेट घेतली म्हणताय, काय सांगताय?
अजित पवारांशी भेट घेतली, अजित पवार भेटायला नकार दिला.
नकार दिला.
त्यांनी स्पष्ट म्हटलं की शिवभोजन म्हटल्यावरती येऊ नका म्हटलं आमच्याकडे.
बर.
आणि असं कळतं की या बजेटमध्ये याचं प्रोव्हिजन नाही करणार आहेत ते नवीन याच्यामध्ये नाही असं कळलं आम्हाला.
तरतूद नाहीये. बर.
म्हणून बऱ्याच लोकांचे प्रयत्न चालू आहेत आपल्या आपल्या विभागाच्या आमदार खासदारांना पुढे करून पत्र पाठवून, पण शेवटी सरकारी निर्णय आहे ते कसं.
हा. बर.
पण आमचा असा विचार आहे, जर ही स्कीम बंद करण्यात आली तर आम्ही उग्र आंदोलन करू. आणि
राज्यभरात साधारण 2000 केंद्र आहे.
जवळपास 2000 केंद्र आता कार्यरत आहेत, ज्याच्यामार्फत रोजचे 2000 लोक एका वेळेचं अन्न जेवण
बर
2 लाख लोक
2 लाख लोक जेवण करतात रोजचं,
बर. सकाळ संध्याकाळ होत आहे.
सकाळचं 11
फक्त सकाळचं, सकाळी 11 ते 4.
ओके.
ठीक आहे, नक्कीच राज्य शासनाची अतिशय लोकप्रिय योजना शिवभोजन थाळी योजना ही आता कुठेतरी निधी अभावी बंद करावी लागते असा निर्णय राज्य सरकार घेईल का, अशी भीती सर्व या शिवभोजन थाळीच्या जे चालवतात, जे केंद्र चालवतात अशा सर्व अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पडलेला आहे. खरं तर एकदम ही लोकप्रिय योजना आहे, अनेक गोरगरीब लोकांना याचा फायदा होतो, सकाळचं अन्न त्यांना मिळतं. खरं तर दररोज 2 लाख नागरिक या योजनेचा फायदा घेत असतात आणि अनेकांना या योजनेतून रोजगार देखील मिळालेला आहे. त्यामुळे अशा या योजनेवरती आता बंदी आल्यानंतर या सगळ्या लोकांचं काय होणार असा प्रश्न जो आहे तो निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.